इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी, कार्यात्मक व्याकरण या घटकातील समास या उपघटकावरील सराव प्रश्न पाहूयात. खालीलपैकी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? दररोज, पाप पुण्य, लक्ष्मीकांत आणि तोंडपाठ. तर या ठिकाणी तोंडपाठ हा शब्द जो आहे तो तत्पुरुष समास आहे. तोंडपाठ याचा विग्रह तोंडाने पाठ असा होतो. अखंड या शब्दाचा समास ओळखा. तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही आणि अव्ययीभाव. तर अखंड हा शब्द बहुव्रीही समास आहे. याचा विग्रह होतो नाही खंड ज्याला असा ते. पशु पक्षी या शब्दाचा योग्य विग्रह खालीलपैकी कोणता? पशु पक्षी वगैरे, पशु किंवा पक्षी, पशुसारखे पक्षी, पशु आणि पक्षी. तर याचा विग्रह पशु आणि पक्षी असा होतो. पर्याय क्रमांक 3. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. बेसावध सावध झालेला, कांदे पोहे कांदे घालून केलेले पोहे, तपोबल तप हेच बल, शेतकरी शेती करणारा. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2, 3, 4 बरोबर आहेत. चुकीची जोडी म्हणजे बेसावध, सावध नसलेला हे चुकीचं आहे. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. क्रीडांगण तत्पुरुष समास, सुदैव द्वंद्व समास, निर्धन बहुव्रीही समास, बेभान अव्ययीभाव समास. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 बरोबर आहेत. चुकीची जोडी आहे सुदैव द्वंद्व समास. पुढीलपैकी कोणत्या समासात दोन्ही पदे गौण असतात? अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही. तर दोन्ही पदे गौण असणारा समास आहे बहुव्रीही. आम्ही शर्ट पॅन्ट खरेदी केली. अधोरेखित शब्दातील समास कोणता? द्वंद्व, बहुव्रीही, तत्पुरुष आणि अव्ययीभाव. शर्ट आणि पॅन्ट असा याचा विग्रह होतो, म्हणजेच हा द्वंद्व समास आहे. खालीलपैकी कोणते अव्ययीभाव समासाचे वैशिष्ट्य आहे? दोन्ही पदे प्रधान, पहिले पद प्रधान, दोन्ही पदे गौण, दुसरे पद प्रधान. तर अव्ययीभाव समासाचे वैशिष्ट्य कोणतं आहे? पहिले पद प्रधान, पर्याय क्रमांक 2. देवदानव या सामासिक शब्दाचा खालीलपैकी योग्य विग्रह कोणता? देवासारखे दानव, दानव असे ज्यांचा देव असा तो, देव किंवा दानव, देव दानव वगैरे. तर देव दानव हा द्वंद्व समास आहे आणि त्याचा विग्रह देव आणि दानव असा होतो. खालीलपैकी कोणते दोन तत्पुरुष समासाचे उदाहरण आहेत? दोन पर्याय अचूक. भूतकाळ, चक्रपाणी, दशकंठ, महाराष्ट्र. तर या ठिकाणी भूतकाळ आणि महाराष्ट्र हे तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे. भयमुक्त या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? भय आणि मुक्त, मुक्त आहे भयापासून असा तो, भय आणि मुक्त, भयापासून मुक्त. तर भयमुक्त या शब्दाचा विग्रह आहे भयापासून मुक्त. भालचंद्र असे कोणास म्हटले जाते? समास ओळखा. दोन पर्याय अचूक. शंकर, चंद्र, बहुव्रीही आणि द्वंद्व. तर भालचंद्र असे शंकराला म्हटले जाते आणि हा बहुव्रीही समास आहे. याचा विग्रह भाळी आहे चंद्र ज्याच्या असा तो शंकर असा होतो.